आता आता तुमचा एक नोव्हेंबरला जो बस डे आहे, त्या बस डे दिवशी मी असं सांगेन की ज्यांच्या खाजगी बसेस आहेत आणि जे खाजगी बसेसमधून रोज प्रवास करतात, निदान त्यांनी तो एक दिवस तरी बस डे पाळण्याकरता आपल्या कार घरी ठेवून बसने प प्रवास करावा. आणि एकदा सुरुवात केली की आपण चांगल्या म्हणजे टॅक्सीवाले आहेतच, पण खाजगी ब टॅक्सीवाल्यावाल्यांनी जर असं हे केलं तर बाकीच्या लोकांना तो एक धडा मिळेल आणि ते त्याप्रमाणे ते लोक करतील असं माझा विश्वास आहे. हा जर हा हा केला, बसेस चांगल्या जर केल्या तर बरेचसे ऑफिसचे लोकसुद्धा आपल्या मोटारीने न जाता बसने सुद्धा असं असं जातील. आता आमच्यासारखे जे लोक वयस्क आहेत, म्हणजे जे नव्वदीच्या पुढले आहेत, ते फार तर जाणार नाहीत. नव्वदीच्या म्हणजे ज्यांची तब्येत बरी आहे ते एक वेळ जाऊ शकते. पण आता मी जर म्हटलं तर मी तर काय बसने जाऊ शकत नाही. परंतु सरसकट माणसं सगळी ऑफिसेस जे म्हणजे हल्ली जी गाड्याची जी रांग लागते किंवा रस्ते जे सगळे अडले जातात ते रस पुष्कळ गाड्या कमी होतील असं माझं मत आहे. आणि पुष्कळ गाड्या जर चांगल्या केल्या गाड्या बसेस म्हणजे फॉरेनसारख्या गाड्या गाड्या पाहिजेत, म्हणजे मग त्यांना आणि स्टॉपेजेस बसेसचे जर जास्ती केले तर त्यांना कुठल्याही ऑफिसमध्ये आणि कुठेही होईल आणि चांगलं चालेल अशी माझी कल्पना आहे. बसेस जर चांगल्या असतील, चांगल्या मात्र मात्र पाहिजे, इथल्यासारख्या वाटेत बंद पडणाऱ्या किंवा फाटके तुटके हे असं नाही. चांगल्या फॉरेनसारख्या जर त्यांनी बसेस केल्या, चार पैसे जर चढ केले तर ते आपल्या गाडीला जे पेट्रोल लागतं त्यापेक्षा बसेसला चार पैसे चढ देऊन ते लोक प्रवास नक्की करतील असं मला वाटतं.